सोलापूर जिल्ह्यातील व शहरातील झोन कार्यालयाचा अनागोंदी कारभार. सरकारी कार्यालयामध्ये एकही कर्मचारी हजर राहत नाही. तेथील अधिकारी सर्वसामान्य जनतेला फिरवाफिरवीची उत्तरे देऊन रेशन अन्नधान्य लाभार्थ्यांना त्यांच्यापासून वंचित ठेवले जाते आणि ते अन्नधान्य काळ्या बाजारात विकले जाते. काही रेशन दुकानदार, धान्य विक्रेते मशीनचा घोळ सांगून अनागोंदी कारभार करत आहेत. काळ्या बाजारामध्ये तांदूळ, गहू विकला जातो अशी कितीतरी उदाहरणे आणि तक्रारी आहेत. महिन्याला रेशन येते, पण रेशन दुकानदार सर्वसामान्यांना रेशनच देत नाही. या महिन्यात नाही, पुढच्या महिन्यात देतो असे आश्वासन देतात आणि त्याला वरिष्ठ अधिकारी खतपाणी घालत असतात. कारण रेशन दुकानदाराकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांना महिन्याला हप्ता दिला जातो, त्याची तपासणी केली जाते. सर्वसामान्यांनी काही तक्रार केल्यास अधिकारीही त्याला काही वेडेवाकडे प्रश्न विचारून तुम्हाला काय करायचे ते करून घ्या अशी अरेरावीची भाषा करून परत पाठवतात. असा अनागोंदी कारभार वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून रेशन दुकानदारापर्यंत चालतो. सर्वसामान्यांनी दाद कुठे मागायची हाच प्रश्न उपस्थित होतो. रेशनच्या धान्याचा घोटाळा आहे, अधिकाऱ्यांचा घोटाळा आहे. हा सर्व घोटाळा सर्वसामान्यांनी मांडायचा कुठे? मांडला तर त्यालाच येड्यात काढतात, त्याला काहीतरी फिरवाफिरवीची कारणे देतात. अशा अधिकाऱ्यांना त्वरित बडतर्फ करून त्यांच्या मालमत्तेची, कुटुंबातील मालमत्तेची चौकशी होणे आवश्यक आहे आणि ऑफिसमधले कॉन्ट्रॅक्ट बेसवरती नेमणूक केलेले पूर्णपणे लाभार्थ्यांची अडवणूक करून पैसे घेतल्याशिवाय कार्ड आणि धान्य देत नाहीत. ते पूर्णपणे एजंट बनलेले असून ऑफिसने पाळून ठेवलेले बाहेर आणि ऑफिसमध्ये पाळून ठेवलेले काही एजंट, त्यावर अंकुश कधी बसणार? पूर्ण अधिकारीच भ्रष्ट असून त्यामध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी सरडे, एफडीओ पाटोळे आणि झोन अधिकारी यांच्या संगनमताने हा व्यवहार चालतो. यांची मालमत्ता तपासणी करणे आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये सर्वत्रच हा घोटाळा आहे. यामध्ये सर्वसामान्यांची फसवणूक होत आहे. तरी जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित यावर आळा घालणे गरजेचे आहे. वरिष्ठ अधिकारी भ्रष्टाचाराला मांजरासारखे डोळे झाकून दूध पिल्यासारखे करतात, पण यामध्ये सर्वसामान्य गरीब अन्नापासून वंचित राहिला आहे. तरी रेशन धान्य विक्रेता, दुकानदार आणि अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे आणि सर्वसामान्यांना धान्य मिळणे आवश्यक आहे.